नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माहितीच आहे की आता सी टी ई टी आणि महाटेट या दोन परीक्षांचे अर्ज सुटलेले आहेत. म्हणजेच परीक्षा फॉर्म आता आपल्याला भरता आहेत विद्यार्थी. तर ते परीक्षा फॉर्म भरायच्या आधी थोडीशी माहिती तुम्हाला या परीक्षांबद्दल असायला हवी, यासाठी हा आजचा हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर या थंबनेलवरून तुम्हाला कळतच असेल की ह्यामध्ये कोणता परीक्षा फॉर्म भरावा, कोणती परीक्षा सोपी असते, अभ्यासक्रम काय आहे, कोणत्या परीक्षेचा काय उपयोग होतो, हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर चला तर आपण सुरुवात करूया. तर आता हे जे आहे ते महाटेट एक्झामचे शेड्यूलचं आहे. तर आपली जी महाटेट परीक्षा आहे त्याचे ऑनलाईन अर्ज हे नऊ नऊ वीसशे चोवीसपासून ते तीस नऊ वीसशे चोवीस अखेरपर्यंत ऑनलाईन अर्ज हे भरता येणार आहेत तुम्हाला. आणि त्याचे शुल्क आणि याबद्दल सर्व माहिती आहे पुढे, ती पाहू आपण. तसेच ही परीक्षा जी आहे ती दहा नोव्हेंबर रोजी होणार आहे, म्हणजे जवळजवळ तुमच्याजवळ एक महिना, कारण इतर बेसमध्ये जे काही आपल्या दसरा, दिवाळी हे काही सण असतात त्याच्या काळामध्ये तुमचा अभ्यास म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास थोडासा डिस्टर्ब होऊ शकतो. म्हणजे जवळजवळ आपण धरलं तर तीस ते चाळीस दिवस हे तुमच्याजवळ या परीक्षेसाठी वेळ आहे. तर याची फी काय आहे, तर याची फी तुम्ही पाहू शकता की एस सी एस टी यांसाठी सातशे रुपये आहे एका पेपरसाठी, म्हणजे पेपर एक द्यायचा असेल किंवा पेपर दोन, म्हणजे दोन्हीपैकी एक पेपर जर द्यायचा असेल तर त्याला सातशे रुपये. आणि इत अदर कॅन्डिडेट म्हणजे बाकीचे जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी हजार रुपये आहे. तसंच जर बोथ म्हणजे दोन्ही पेपर जर द्यायचे असेल, पेपर एक आणि पेपर दोन, तर त्यासाठी शेड्यूल शेड्यूल कास्टसाठी नऊशे रुपये, एस टीसाठी नऊशे रुपये आणि हँडिकॅप कॅन्डिडेट हँडिकॅप कॅन्डिडेटसाठी नऊशे रुपये आणि अदर कॅन्डिडेटसाठी बाराशे रुपये. म्हणजे टोटल बाराशे रुपये आपण जर धरलं, दोन्ही पेपर एक नॉर्मल जर लोक विद्यार्थी देणार असेल तर त्याला बाराशे रुपये द्यावे लागणार आणि बाकीच्यांना नऊशे रुपये. तर ही झाली आपली महाटेटची परीक्षा परीक्षा फी. तसंच जी काही आपली सी टी ई टी exam आहे, सी टी ई टी एक्झामचे देखील फॉर्म हे सुटलेले आहेत. तर त्याचे फॉर्म भरण्याची डेट आहे सतरा नऊ वीसशे चोवीस ते सोळा दहा वीसशे चोवीसपर्यंत. म्हणजे तुम्हाला ह्याचे अर्ज हे पुढच्या महिन्यात सोळा तारखेपर्यंत देखील भरता येणार आहे सी टी ई टीचा. आणि त्याची एक्झाम जी होणार आहे ती पंधरा डिसेंबरला, म्हणजे जवळजवळ या एक्झामसाठी तुमच्याजवळ दोन ते अडीच महिन्याचा वेळ आहे ते त्याचं प्रिपरेशन करायला. तर पाहू आपण की ह्याचे देखील फी त्या आपल्या महाटेट एक्झामसारखीच आहे की जर जनरल ओ बी सी असेल तर हजार रुपये आणि दोन्ही पेपर देणार असाल तर बाराशे रुपये, आणि एस सी एस टी आणि इतर पर्सनसाठी म्हणजे डिफ डिफरंटली ॲबल्ड पर्सनसाठी पाचशे रुपये एक पेपर देणार असेल तर, आणि दोन्ही पेपर देणार असेल तर सहाशे रुपये आहे. तर यामध्ये शिवाय G S T as applicable will be charge extra by the banks, म्हणजे जर जी एस टी बँक्स घेणार असेल तर ते देखील त्यामध्ये इन्क्लूड होणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी तुम्ही महाटेट किंवा सी टी ई टी या दोन्ही परीक्षा द्यायच्या ठरल्या तर जवळजवळ तुमचे चोवीसशे रुपये म्हणजे दोन हजार चारशे रुपये जातील. पण तुम्ही जर त्याचा एक जर तुम्ही फक्त बी एड स्टुडंट असाल तर तुम्ही डी एड म्हणजे पहिला पेपर हे देऊ शकणार नाही आहेत, कारण आज एक नियम रूल आलेला आहे की डी एड म्हणजे पहिली ते पाचवीसाठी फक्त डी एडच ॲप्लिकेबल आहेत. बी एड असणाऱ्यांनी तुम्हाला हे करता येणार, तिथे जॉब मिळणार नाही, त्यामुळे ती पेपर देऊन तुम्हाला उपयोग नाही. परंतु जे डी एड आणि बी एड दोन्ही आहेत त्यांना मात्र हे दोन्ही पेपर दे दिले तर त्यांना त्यातून फायदा होऊ शकतो. तर पुढे पाहू आपण की जे काही आपलं परीक्षा आहे महाटेटची, तर ते परीक्षेमध्ये तुम्ही पाहू शकता भाषा ज्या आहेत, तर ज्या विद्यार्थ्यांनी इथं मराठी भाषा निवडली असेल, तुम्ही इथे पाहू शकता की ज्या विद्यार्थ्यांनी इथे समजा तुम्ही मराठी भाषा मराठी माध्यम आहे आपलं, तर त्यांनी मराठी भाषा निवडली पहिली प्रथम भाषा, तर लगेच दुसरी भाषा इंग्रजी येते आणि मग त्यानंतर मग जे पेपर असतो तो मराठी आणि इंग्रजी अशा दोन लँग्वेजमध्ये येतो. म्हणजे बालमानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास हा जो पेपर आहे तो मराठी आणि इंग्रजी या दोन लँग्वेजमध्ये येतो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी समजा हिंदी लँग् हिंदी माध्यम निवडलं, हिंदी माध्यम घेतलं, तर मग त्यांनी काय की त्यांचं प विभाग पहिली भाषा जी आहे त्यांनी जर हिंदी घेतली प्रथम भाषा, तर दुसरी भाषा त्यांना मराठी किंवा इंग्रजी घेता येते. आणि जे पेपर जो आहे आपला तो मराठी आणि इंग्रजी, मराठी आणि इंग्रजी इतर जो बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राचे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला मराठी व इंग्रजी लँग्वेजमध्ये येणार आणि गणिताचे आणि परिसर अभ्यासाचे, असंच तुमचं सेम दुसऱ्या पेपरमध्ये देखील होणार आहे. तर हे झालं आपलं महाटेटचं. तर याच प्रकारे क जसं हे दुसऱ्या पेपरचं सुद्धा तुम्ही पाहू शकता, इथे देखील तसंच होणार आहे की तुम्हाला जर मग पहिले तुम्ही हिंदी निवडली तर तुम्हाला हिंदी किंवा इंग्रजी किंवा मराठी या दोन्हीपैकी एक सब्जेक्ट घ्यावा लागेल. आणि जर तुम्ही पहिलं मराठी निवडलं तर तुम्हाला इंग्रजीचं येतं दुसरं सब्जेक्ट म्हणून, तर त्यावेळेस तुम्ही हिंदी नाही घेऊ शकत, त्यावेळेस तुम्हाला इंग्लिशच येतो, ऑटोमॅटिकलीच तो फील्ड केलेला असतो आणि तो इंग्लिशच येतो जर तुम्ही प फर्स्ट लँग्वेज मराठी घेतली तर. तर जर तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश इंग्लिश लँग्वेजमध्ये तुम्हाला जर प्रॉब्लेम होत असेल तर मग तुम्हाला फर्स्ट लँग्वेज ही हिंदी घ्यावी लागेल आणि सेकंड लँग्वेज मग तुम्ही मराठीही निवडू शकता. तर हे झालं आपलं महाटेटचं. महाटेटमध्ये तुम्ही मराठी हिंदी या प्रकारे घेऊ शकता. तसंच जी काही महाटेटची एक्झाम आहे आपली, त्या एक्झाममध्ये तुम्ही पाहू शकता की बालविकास आणि अध्यापनशास्त्र आणि ह्याच्याला तीस मार्क आहे. तर त्यामध्ये पेपर एक, पेपर दोन, गणित, पर्य पर्यावरण अभ्यास या सर्व ज बाकीचे जे आहेत बालविकास आणि अध्यापनशास्त्रामध्ये थोडेफार अध्यापनशास्त्रावरचे प्रश्न येतात, परंतु जास्त करून त्यामध्ये बालविकासावर आणि इतर ह्याच्यावर जास्त प्रश्न विचारले जातात. आणि पेपर ए भाषा एक आणि भाषा दोन यामध्ये जास्त, मी ज्यावेळेस पेपर दिले त्यामध्ये थोडेफार आपले पॅसेज असतातच म आणि शिवाय त्यामध्ये ग्रामर ही खूप जास्त प्रमाणात विचारलं जातं भाषा एक आणि भाषा दोनमध्ये आपल्या MAHA-TET EXAMमध्ये. आणि गणितामध्ये पूर्ण कंटेंटवर भर असतो, अध्यापनशास्त्राचं विचारलं जात नाही. पर्यावरण अभ्यासामध्ये पूर्ण कंटेंटवरच भर असतो, त्यामध्ये देखील अध्यापनशास्त्राचे प्रश्न विचारले जात नाही. तसेच पेपर दोनमध्ये देखील त्याच प्रकारे असतं की बालविकास आणि अध्यापनशास्त्रामध्ये थोडेफार बालविकासाचा जो पहिला आहे त्यामध्ये थोडेफार अध्यापनशास्त्राचे प्रश्न विचारले जातात, परंतु भाषा एक आणि भाषा दोनमध्ये जास्त पॅराग्राफ असतात आणि त्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त ग्रामर विचारलं जात असतं. आणि इतर जे काय आहे गणित आणि विज्ञान किंवा सामाजिक विज्ञान यामध्ये तुम्हाला अध्यापनशास्त्राचे प्रश्न विचारले जात नाही, तर जे काही कंटेंट आहे आपलं जे काही पुस्तक आहे ज्यातलं कंटेंट आहे त्याच्यावरच पूर्ण प्रश्न विचारले जातात. आणि हे साठ साठ प्रश्न आहेत. हे तुम्ही इथं पाहू शकता की किती विभाग आहेत, तर इथं एक दोन तीन चार विभाग आहेत. आणि बालविकासाचे बालविकास अध्यापनशास्त्राचे तीस प्रश्न येतात, त्याला तीस मार्क असतात. भाषा एकसाठी तीस प्रश्न येतात, त्याला तीस मार्क असतात. भाषा दोनसाठी तीस प्रश्न येतात, त्याला पण तीस मार्क असतात. गणित आणि विज्ञानसाठी साठ प्रश्न येतात किंवा आपलं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र म्हणजे सामाजिक विज्ञान यासाठी साठ साठ प्रश्न येतात त्याचे आणि त्याला साठ मार्क असतात. आणि जे काही पहिला पेपर आपण पाहिला त्यामध्ये देखील बालविकास अध्यापनशास्त्राचे तीस, त्यानंतर भाषा एकला तीस, भाषा दोनला तीस, गणितला तीस आणि पर्यावरण अभ्यासला तीस, अशा प्रकारे हे आपल्या मार्काचं डिस्ट्रीब्युशन इथे केलेलं आहे महा महा टी ई टी एक्झाममध्ये. तर महा टी ई टी एक्झाम मध्ये मी जसं सांगितलं की यामध्ये ग्रामर आणि कंटेंट यावर जास्त भर दिलेला आहे. तसंच सी टी ई टी एक्झाममध्ये काय आहे ते आपण काय फरक आहे तो आपण पाहू. तर आता हे सी टी ई टी एक्झामचं पाहा तुम्ही, सप्टेंबर सतराला हे चालू झालं, पंधरा डिसेंबरला त्याचे लास्ट डेट आहे. अडीच तासाचा, जसं महाटेटचा पेपर देखील अडीच अडीच तासाचाच असतो आणि सी टी ई टीचा देखील अडीच तासाचाच असतो. आणि लँग्वेज या यामध्ये सी टी ई टीमध्ये वीस लँग्वेजमध्ये पेपरमध्ये वा विचारल्या जातात. त्यानंतर दीडशे मार्काचा प्रश्न असतात आणि मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात. ऑफलाईन एक्झाम आहे जी महाटेटची आहे आणि सी टी ई टी दोन्हीची आहे. प्रत्येक <clears throat> प्रत्येक प्रश्नासाठी एक mark, one mark for each correct answer, म्हणजे प्रत्येक क्वेश्चनसाठी एक मार्क दिला जातो आणि निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. न महाटेटमध्ये आहे ना सी टी ई टीमध्ये आहे, या दोन्ही परीक्षांमध्ये निगेटिव्ह मार्किंग ही नाही आहे. आता इथं पहा, इथे पण आपलं जसं आहे.
दिलेलं महाटेटचं त्याचप्रमाणे इथं दिलेलं आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही हे पेपर असतो आपल्या हातामध्ये सी टी टीचा, तर सी टी टीमध्ये तुम्हा तुम्हाला एक सांगायचं झालं तर सी टी टीचे हे जे तीस प्रश्न आहेत तीस मार्काचे, तर याच्यामध्ये चाइल्ड डेव्हलपमेंटला हे पंधरा मार्क असतात आणि चाइल्ड डेव्हलपमेंटला पंधरा मार्क असतात आणि पाच मार्क हे समावेशक शिक्षण म्हणजे जे मुलं डिसॅबल असतात त्या मुलांना तुम्ही कसे हँडल करणार किंवा ते कसे असतात, त्यांच्यात काय डिसॅबिलिटी असते, याच्यावरचे पाच मार्क असतात, म्हणजे पाच प्रश्न त्याच्यावर विचारले जातात. आणि दहा जे प्रश्न असतात ते दहा प्रश्न हे अध्यापनशास्त्रावर विचारले जात असतात. तर यामध्ये दहा मार्क तुमचे मानसशास्त्रामध्ये वीस मार्क म्हणजे बालमानसशास्त्रामध्ये येतात आणि पाच मार्क नाही सॉरी पंधरा मार्क हे बालमानसशास्त्राला, पाच मार्क हे सर्व सर्वसमावेशक शिक्षणासाठी असतात आणि दहा मार्क हे तुमच्या अध्यापनशास्त्रा, म्हणजे असे टोटल इथं तीस मार्क असतात. तर आता इथं दुसरं जे आहे ते लँग्वेजचं, तर लँग्वेजमध्ये काय असतं की हे जे तीस मार्क जे आहेत त्यामध्ये ते डिस्ट्रीब्यूट केलं जातं. आता लँग्वेजमध्ये कशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट केलं जातं, तर लँग्वेज पहिली जी असेल तर त्यामध्ये एक पॅसेज येतो आणि दुसरा पोयमचा पॅसेज येतो आणि त्या दोन्हीमध्ये फक्त पंधरा मार्क डिवाइड केले असतात आणि जे उरलेले जे पंधरा मार्क आहेत ते तुम्हाला अध्यापनशास्त्र म्हणजे पॅडॉलॉजिकल विषय, पॅडगॉगी विषयी विचारले जातात. म्हणजे अध्यापनशास्त्र की जे पद्धती काय आहे, उद्गामी अवगामी पद्धती, त्याचा कसा वापर केला जातो किंवा काही पण असेच उपयोजनात्मक प्रश्न यामध्ये विचारले जातात लँग्वेजबद्दलचे. अशाच प्रकारे लँग्वेज टूमध्ये काय असतं, लँग्वेज टूमध्ये देखील तुम्हाला दोन पॅराग्राफ येतात. हे सी टी टीचं मी सांगते, त्यामध्ये दोन पॅराग्राफ येतात आणि त्याच्यामध्ये पंधरा मार्क डिवाइड असतात आणि पंधरा मार्क हे तुम्हाला परत पॅडॉलॉजीसाठी म्हणजे अध्यापनशास्त्रासाठी विचारले जातात. आणि अध्यापनशास्त्राचे प्रश्न हे खूप सोपे असतात. तुम्ही जर मागच्या वर्षीचे पी वाय क्यू जरी सॉल्व केले आणि ते जरी तुम्ही केले तरी इझिली तुम्ही पास होऊ शकता. आता मॅथमॅटिक्स, आता आपल्याला जवळजवळ बऱ्याच जणांना सगळ्यांनाच मॅथमॅटिक्स हे सोपं जात नसतं, परंतु याच्यामध्ये एक फायदा असतो की इथे अध्यापनशास्त्र याच्यात देखील विचारलं जातं की मॅथमॅटिकल अध्यापनशास्त्र हे थोडं वेगळं असतं, परंतु त्याचे जर मागचे पी वाय क्यू जर सॉल्व केले तर त्यामध्ये देखील पंधरा मार्क हे ह्या मॅथमॅटिक्समध्ये पेपर एक सी टी टीचा, तर त्या मॅथमॅटिक्समध्ये देखील पंधरा मार्क हे पॅड पॅडॉलॉजिकल इश्यूजला म्हणजे उपाययोजनात्मक जे काही अध्यापनशास्त्र आणि त्याच्यावरच्या उपाययोजना याच्यावर विचारले जात असतात आणि पंधरा मार्क हे कंटेंटसाठी विचारले जातात. म्हणजे जास्त प्रश्न हे कंटेंटवर नसतात, उपाययोजनात्मक प्रश्न आणि अध्यापनशास्त्राचे प्रश्न जास्त विचारले जात असतात.
तर आणि नंतर एन्व्हायरमेंटल स्टडीमध्ये देखील त्याचप्रमाणे असतं जसं मॅथमॅटिक्समध्ये आहे की पंधरा मार्क कंटेंटवर आणि पंधरा मार्क हे पॅडॉलॉजिकल इश्यूजवर, म्हणजेच अध्यापनशास्त्रामध्ये किंवा विद्यार्थ्यांना काय समस्या येतात त्या कशा सॉल्व्ह करायच्या याबद्दलचे प्रश्न असतात. म्हणजे इथं काय होतं की ज्यावेळेस तुम्हाला समजा मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला नाही तुम्ही व्यवस्थित ब तुमचा नाही परफॉर्मन्स चांगला मॅ मॅथ्समध्ये नाही पटपट आपण गणितं सॉल्व्ह करू शकत, तर तुम्ही अध्यापनशास्त्रामध्ये जे पंधरा प्रश्न आहेत ते ते तुम्ही इझिली सॉल्व्ह करून त्यामधून तुम्ही मार्क मिळवू शकता. एन्व्हायरमेंटल स्टडीमध्ये सुद्धा कंटेंटचे प्रश्न जर चुकले तर तुम्ही अध्यापनशास्त्राचे प्रश्न सॉल्व्ह करून तिथे देखील मार्क मिळवू शकता. तसंच ह्याचं देखील सेकंड पेपर जो आहे सी टी ई टीचा त्याचं देखील डिस्ट्रीब्युशन अशाच प्रकारे असतं की इथं देखील मी जसं मागच्या आत्ताच्या मागे जे पेपर वनमध्ये सांगितलं की चाइल्ड डेव्हलपमेंटबद्दल, तर त्याच प्रकारे इथं देखील या तीन गोष्टींमध्ये त्याच्या तीन म्हणजे child development and peda pedagogy, language first, language सेकंडमध्ये ज्याप्रमाणे फर्स्ट पेपरमध्ये असतं तसंच डिस्ट्रीब्युशन इथे देखील असतं. आणि मात्र हे पुढचं जे आहे म्हणजे सेकंड पेपर, तर सेकंड पेपरमध्ये याचं जे डिस्ट्रीब्युशन असतं तर यामध्ये तुम्हाला जे आता समजा मॅथमॅटिक्स आहे तर मॅथमॅटिक्समध्ये हे तीस मार्क, तर तीस मार्कामध्ये काय केलं जातं तर वीस मार्काचं हे कंटेंट विचारलं जातं आणि दहा मार्काचे अध्यापनशास्त्रावरचे प्रश्न विचारले जातात, म्हणजे पेडल प्रे पेडॉलॉजिकल इश्यूजवरचे दहा मार्काचे प्रश्न विचारले जातात. तसंच सायन्सचं जर धरलं तर तिथं देखील वीस मार्काचे तुम्हाला कंटेंट विचारलं जातं आणि अध्यापनशास्त्राचे प्रश्न म्हणजे अध्या पेडॉलॉजिकली इश्यूजवरचे दहा मार्काचे प्रश्न विचारले जातात. आणि जर सो तुम्ही जर मॅथ मॅथ सायन्सचे नसताल आणि जर सोशल स्टडी जर आपला असेल म्हणजे आपलं एस एस टी जसं काय इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे, तर त्याच्यावरचे देखील साठ प्रश्न असतात. तर साठ प्रश्नांचं डिस्ट्रीब्युशन केलेलं असतं की चाळीस मार्क जे असतात ते तुम्हाला कंटेंटवर विचारले जातात, म्हणजे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, इकॉनॉमिक्स याच्यातलं जे कंटेंट आहे त्याच्यावर चाळीस मार्क विचारले जातात आणि वीस मार्क जे आहेत ते अध्यापनशास्त्रावरचे विचारले जातात, म्हणजे पेडा पेडागॉलॉजिकली इश्यूजवरचे विचारले जातात, म्हणजे उपयोजनात्मक प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये फायदा काय होतो की आपण जे उपाययोजनात्मक जे प्रश्न असतात तर त्यांचा आपण जर मागच्या प्रश्नपत्रिकांचा सराव केला आणि ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला तर आपण इझिली त्यांची उत्तरं हे देऊ शकतो. आणि माझ्या चॅनलवर मी असे खूपसे व्हिडिओ टाकलेले आहेत आधी, ते तुम्ही पाहून तुम्ही स्वतःची तयारी देखील करू शकता. आता याचा जो अभ्यासक्रम आहे, कोणती परीक्षा देण्याआधी त्याचा अभ्यासक्रम देखील माहिती असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी देखील तुम्ही पहिलं प्रथम अभ्यासक्रम काय आहे याची माहिती करा आणि नंतरच परीक्षा फॉर्म भरा, म्हणजे तुम्हाला नेमका कोणती परीक्षा द्यायची हे तुम्हाला चांगलं लक्षात येईल. तुम्हाला जर जे एखाद्याला महाटेट द्यायची असेल तर देऊ शकता आणि ज्यांना सी टी टी द्यायची ते सी टी टी देऊ शकता. महाटेट हे आपली महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे, तर सी टी टी जर विद्यार्थ्यांनी दिली तर ती सी टी टी क्वालिफाईड जर असतील तर त्यांना आपल्या महाराष्ट्राबाहेर देखील कुठे जर जॉब असेल तर त्यासाठी ते क्वालिफाय करू शकतात. म्हणजे जसं नवोदय विद्यालयाचे नवोदय विद्यालयासाठी ॲप्लिकेशन करायचं असेल किंवा दिल्ली पब्लिक स्कूलसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल किंवा केंद्रीय विद्यालयासाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन हे करू शकता. म्हणजे त्यासाठी तुम्हाला सी टी टी द्यावी लागते.
ये यहाँ क्या चाहिए?
सी टी टी आपल्या महाराष्ट्रात देखील चालते. म्हणजे तुम्हाला मग जे काही तुम्हाला योग्य वाटत असेल तसे तुम्ही एक निर्णय घेऊ शकता.
कुछ खाने के लिए आया का नहीं?
किंवा दोन्ही परीक्षा तुम्हाला जर काहींचं कसं असतं की एवढं बा बावीसशे चोवीसशे रुपये भरण्याची कोणाची ताकद नसते, तर त्यांनी तो पूर्ण विचार करूनच त्या दोन्ही परीक्षांचा विचार करा. दोन्ही परीक्षा जर ज्याच्याकडे आहे आर्थिक त्यांनी जरूर दोन्ही परीक्षा द्या आणि ज्यांच्याकडं नाही आहे त्यांनी आधी पूर्ण विचार करा, त्यांचा अभ्यासक्रम काय आहे ते माहिती करून घ्या आणि नंतरच फॉर्म भरा. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर कोणाला याचा अभ्यासक्रमाबद्दल डिटेल मा माहिती पाहिजे असेल तर तो मी व्हिडिओ पुढचा बनवेल, तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.